निवडणुकीचा निकाल होईल त्या दिवशी बेल नाही तर जेल फोडून धैर्यशील भैयाची मिरवणूक ह्या जिल्ह्यामधून काढल्याशिवाय.
माढा मतदारसंघात रोज नवा ट्विस्ट पाहायला मिळतोय. राजकीय घडामोडींनी वेग पकडला असून ही निवडणूक भाजपसह मोहिते पाटील गटानं प्रतिष्ठेची केली आहे. याच पार्श्वभूमीवर राज्यातील भाजपचा प्रमुख चेहरा असलेल्या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिलेली ऑफर धुडकावत आणि 30 वर्षांचे राजकीय शत्रुत्व संपवत उत्तम जानकर यांनी मोहिते पाटील गटात एंट्री घेतली आहे. यामुळे माढा मतदारसंघाची राजकीय गणितं पूर्णपणे बदलली जाण्याची शक्यता आहे. माढा लोकसभा मतदारसंघातील माळशिरसचे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते उत्तम जानकर यांनी शुक्रवारी वेळापूर येथील राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाकडून उमेदवारी मिळवलेल्या धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारार्थ मेळाव्यात आपली भूमिका स्पष्ट करत शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला साथ दिली. जानकरांची मनधरणी करण्यात फडणवीसांना सपशेल अपयश आलं. आता जानकरांनी धैर्यशील मोहिते पाटलांना पाठिंबा दिल्यामुळे माढ्यात रणजितसिंग निंबाळकरांची वाट खडतर झालीय. राज्यात आता काही महिन्यांपूर्वी उत्तम जानकर यांनी भाजपला पाठिंबा दिला होता. दरम्यान त्यावेळी देवेंद्रजी 100 शरदचंद्रांना खिशात घेऊन फिरतात हे उगाच नाही म्हणत आम्ही, असं ट्विट एका भाजप कार्यकर्त्यानं केलं होतं. आता त्यालाच प्रत्युत्तर देताना घातला का तुझ्या देवेंद्रला खिशात केळ्या अशा आशयाचं ट्विट करत उत्तम जानकर आणि मोहिते पाटील यांचा फोटो पोस्ट करत राष्ट्रवादीचे योगेश सावंत यांनी प्रत्युत्तर दिले. Bureau report, Maharashtra news 24.